नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा घड आहे तो तिसऱ्या पिकाचा घड आहे. शेतकरी आहेत पांडुरंग अंजीराम कदम, गाव शिंगोना, तालुका परतूर, जिल्हा जालना इथले शेतकरी आहेत. आणि लागणीचं यश चांगल्या पद्धतीने मिळालं, खोडव्याचं पण मिळालं आणि आता निडवा आहे तिसरा आणि भविष्यात चौथं पीक ठेवायचा मानस आहे, तर अशा घे घेणारच आहे,
हो. हो, तिसऱ्यांदा. घ्यायचंय. घ्याय हा, तिसरं चौथं पण घ्यायचंय.
घ्यायचं आहे.
हो.
तर ह्या चारही ह्या तिन्ही पिकांची जी काय ही होती, म्हणजे तसं तर योग आज आला तुम्ही तुम्ही हा मग एक तीन वर्ष येण्याचा योग होता, पण तो आज इथं आला.
हो, हो, तीन वर्षापासून. <laughs>
आणि त्या पद्धतीत एक ह्या पाठीमागच्या दोन तीन पिकामध्ये काय व्यवस्थापन केलेलं आहे, काय नियोजन केलेलं आहे, हे पांडुरंग यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा की.
मी पांडुरंग अंजीराम कदम, मुक्काम पोस्ट शिंगोना, तालुका परतूर, जिल्हा जालना.
बर, सगळं क्षेत्र किती आहे आपल्याकडे?
आपल्याकडं आठ एकर क्षेत्र आहे पूर्ण. हो.
सगळं त्यात आत्ता काय काय पीक आहेत?
अं, बाकीचे पिकं अं, ज्वारी, गहू वगैरे असे पिकं आहेत.
हम्म, भुसार.
बाकी काही चणा आहे, भुसार माल आहे सगळा.
बर,
पण हेच आपल्याला एवढी बाग सत्तावीसशेची बाग आहे आपली.
सत्तावीसशे म्हणजे एक सुरुवातीला तीन हजार रोपं आपण मागवली होती.
हो हो, तीन हजार.
तर टोटल सत्तावीसशे रोपांची बाग आहे. तर हिची सुरुवातीची जी लागवड आहे, एकदम जम इथं रोप आलं तिथपासून आज अंदाजे किती महिने झाले असतील?
हां. अं, अंदाजी नाही, आता हे तर आपलं तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे ना आपण हे, म्हणजे आता तीन वर्षे झाली ना ह्या गोष्टीला.
हा, तिसऱ्यांदा पण तीन वर्ष म्हणजे एक साधारणतः तीस महिने तरी होत आले असतील समजा, दहा दहा महिन्याच्या अंतराने, म्हणजे तीस महिन्यापेक्षा सुद्धा कमीच.
हां हां. हो हो. हो.
तर
आता हे सुद्धा हे जवळपास आठ नऊ महिन्याचंच असायला पाहिजे सरासरी, जास्त म्हणजे द- बारा.
म्हणजे धरल्यापासून हे हे झाड पकडल्यापासून म्हणजे आठ महिन्यात आत्ता ही अवस्था आहे.
हा. हो हो हो. हो.
आत्ता जवळजवळ मला वाटतं एक दहा वीस टक्के वेन ही सुरू झाली.
हो.
तर पहिल्या वर्षी काय काय झालं सांगा, किंवा थांबा एक काम करू, ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं?
पूर्वी कपाशी होती, कपाशी.
बर, कशी कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की काढलं.
हो. आम्ही काय कपाशी काढली, अं, जानेवारीमध्येच कपाशी काढली आणि लगेच चार आठ दिवसात लगेच अं, केळीची लागवड च- लगेच केली, लगेच केली.
हां, बर, लागवड करताना सपाट केली बेडवर का?
असं हे केलं होतं?
नाही नाही आधी आधी सराट अशी नांगरणी केली, रुटर वगैरे मारलं आणि रुटर मारून अं, लगेच अं, सरी काढली आणि लगेच लावून दिलं.
हम्म. हम्म. सरीमध्ये लावलं.
हो, सरी.
तर शेणखताचा वापर आपण पहिल्या वर्षी काय केला, इथं किती केला असेल?
जवळपास अं,
एकदम पहिल्या वर्षी, हा, म्हणजे लागणीला.
पहिल्या वर्षी हो हो.
हम्म.
तरी दहा ट्रॅक्टर टाकले असतील जवळपास, दहा ट्रॅक्टर.
टाकल्या त्यावेळेस. पण एवढे एक ह्या तीन हजार रोपामध्ये तुम्हाला ह्या व्हायरसचं प्रमाण जे आहे ते ह्यामध्ये आढळलं होतं का तुम्हाला?
नाही नाही, व्हायरस अजिबातच नाही, एक सुद्धा झाड नाही.
नाही.
मी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्याला जे जे केळी लावते आणि जे नवीन लावणार आहेत का त्याला सुद्धा सांगितलं की आपल्याकडे मी तुम्हाला एक पत्ता देतो, तुम्हाला जर माहीत नसेल तर, पण हे एक ओरिजिनल घेऊन जा म्हणून.
हम्म. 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 हम्म.
हे रोप इतकं ओरिजिनल आहे की याच्यामध्ये व्हायरस नाही आणि सारखे घडं पडत येत आणि पाहायला सुद्धा या आपल्याकडं.
हम्म. हो. हम्म. हो. आता हे काय शूटिंग काढतोय म्हणून शेतकरी काय बोलणारे नाही आहेत, तर मुळात आत्ता ही तिसरा घड आहे, म्हणजे लागणीला पण तुम्हाला काही अडचण आली नाही रोपांमध्ये, खोडव्याला पण नाही आणि आता निडव्याला पण नाही.
हो, नाही नाही, अजिबात नाही, नाही, विषयच नाही, नाही.
म्हणजे प्रत्यक्ष येऊन पण बघू शकता, काहीच अडचण नाही.
हा,
शिंगोना आपलं कुठलं आष्टी रोडवर आहे, शिंगोना परतूर तालुका आणि जिल्हा जालना इथले तसं हबपच आहेत पांडुरंग कदम.
आष्टी रोडला. हो.
तर ह्यांची बाग तुम्ही इथे येऊन बघू शकता की
आणि आता ह्या तिस तिसऱ्यांदा जी आहे याला केमिकल आपण काहीच टाकलं नाही.
हम्म हम्म तिसऱ्या वेळेस पूर्ण शेणखत दिलेलं
तिसऱ्या नुसतं शेणखत आहे, शेणखत टाकलेलं आहे आपण.
आणि तेवढ्या जोरावर पण आज जवळजवळ सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस इंचाचा बुंदा तुम्हाला इथं बघायला मिळतोय.
हा.
आणि फाण्या पण जर बघितल्या तर जवळजवळ बारा तेराची रेंज. ही चांगल्या पद्धतीची बाग म्हणा, एक तीन वर्ष म्हणजे नॉट म्हणजे ही काय जोक नाही की बाबा सलगच तीन वर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीने करताय.
हो हो हो. <laughs>
पण एक पहिल्या वर्षीचं आता थोडंसं व्यवस्थापन सांगा मला. एक पहिल्या वर्षी आपण लागवड केली, त्यानंतर एक अंदाजे किती टन माल गेला, पैशात काय उत्पन्न झालं त्याचं पहिल्या वर्षीचं?
हो हो. तर पहिल्या वर्षीचं असं होतं की भाव नसल्यामुळं टनाचं मी ॲव्हरेज लावलं नाही, कारण तीनशे रुपये क्विंटल होतं.
हम्म हम्म हम्म
हां हां हां, लॉकडाऊन होता, लॉकडाऊनचा विषय होता त्या वर्षी.
त्यावेळेस म्हणजे काय कोरोना होता का? लॉकडाऊन होता. बर. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी काय झालं?
हो हो. हा, दुसऱ्या वर्षी बऱ्यापैकी झालं, म्हणजे जवळपास अं, अर्ध्यात अर्ध्यात अं, सरासरी मग बाराशे तेराशेचा भाव लागला.
सरासरी लावला.
आणि एकच लास्ट पण थोडा माल राहिला होता, ती पंचवीसशेत लागला.
हम्म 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 हम्म
अशा प्रकारचं ते बी थोडं हिसाबात गेलं थोडं.
एक तरी पण अंदाजे पैशातलं उत्पन्न म्हणजे परवडली का असं बाबा
परवडी नंबर एक परवडी, बिगर खर्चा झिरोमध्ये ना पुन्हा.
परत दो दुसरं आणि हे तिसरं सुद्धा पीक, आता काय खर्चच नाही.
हा, झिरोमध्ये होतं, फक्त पहिल्या वर्षी खर्च लागला, ठिबक आहे, इतर खर्च आहे, रोप आहे, हाय की नाही.
हम्म बाकी सगळ्या बेसिक गोष्टी होतेच तेवढं. हम्म
आणि मी सुद्धा केमिकल पहिल्या वर्षी जरा जास्त वापरलं बरं का, पण मी दुसऱ्या वर्षी मीच प्रयोग सुरू केला, तणनाशक सुद्धा मी प्रयोगच करीत गेलो वरचीवर, त्यामध्ये आपल्याला काय अनुभव नव्हता पहिला.
हम्म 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 हम्म
तर मी तणनाशक सुद्धा ते राऊंड अपचा प्रयोग केला.
हम्म, हम्म.
मी ते थोडं हिसाबात आणलं, ती एक बचत राहायला खर्चा पुन्हा एक आळवणी म्हणायचं ती सगळं म्हणायचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर अ, ही जी क्षेत्र आहे ती ही क्षेत्रामध्ये अंतर आपण काय ठेवलेलं आहे?
हे सहा चार अंतर केलंय आपण.
सहा चार अंतर केलेलं आहे.
हो, हे कशामुळं केलं की मी ठरवलं होतं की हे सत्तावीसशे झाड आहे आपलं, तर सत्तावीसशे झाडातून सातशे डुकरं खाते आणि दोन हजार आपलं आहे.
आणि हम्म. हम्म. <laughs> हां.
<laughs> अशा हिशोबानं आपण हे अंतर वाढिलं होतं थोड्या जास्त मध्ये, असं केलं हे.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यानं जास्त नाही नुकसान केली, दोनशे तीनशे झाडाची नुकसान केली.
हां.
तर आपण पुन्हा गेल्या वर्षी पुन्हा भरवतीची काढून टाकली समजा ती.
बरं बरं, गड्डे लावले.
हा
पण अ, तुम्ही जी म्हणताय की बाबा डुकर, मग त्याला तुम्ही काय उपाययोजना केली नव्हती का डुकरांना?
नाही, कुंपण आहे सगळीकडून ते आपलं.
हां, तरी पण येतात.
हा, तरी पण येते ते.
हां.
आणि आता ते सांगायला नाही पाहिजे पण तरी सांगावं लागेल की आम्ही करंट सोडला होता सगळ्या शेतकऱ्याला, आजूबाजूच्या शेतकऱ्याला सगळ्याला सांगितलं होतं, नाही डायरेक्ट करंट होता.
सांगा ना, सांगा ना. बरं, हां. ते काय सगळे सोडतातच आहे. झटका मशीन. हम्म. हम्म.
आणि सगळ्याला सांगितलं होतं की इथं सकाळी आठ वाजल्यापासून, रात्रीच्या आठ वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत केळीकडं कोणीच यायचं नाही, सगळ्याला सांगितलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
तरी पण डुकरं मधात येऊन होते, सगळ्या केळीत लाईट होते, वीस वीस फुटावर लाईट होते उजेडासाठी, सगळ्या केळीत लाईट होता.
हम्म. बापरे. हां.
पण तरी डुकरं काय करीत, त्या लाईटापाशी येऊन का ना हे करीत.
अरे वा.
मग पुन्हा आतून एक करंट, पुन्हा त्याच्या दोन फुटाला एक करंट आणि बाहेरच्या साईडला एक करंट.
हम्म. हम्म.
पण बाहेरचा करंट थोडा कमी ठेवला होता, म्हणजे नुसता करंट होता.
हम्म. हम्म.
आणि आतल्या साईडला आर्थिंग करंट मारलेला होता, म्हणजे तो जरी एखादा माणूस आला तर समजा धक्का लागला की फेकून दिलं पाहिजे करंटनं.
हम्म. हम्म. फेकून दिलं पाहिजे. हां, कुणाचं जीवितहानी काय होऊ नये, म्हणजे कुणाचं नुकसान होऊ नये.
असे तीन पद्धतीचा, हा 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 असं तीन पद्धतीचा करंट करून हे म्हणजे रक्षण केलं या केळीचं आपण.
हं. हम्म.
<laughs> इतकी
आणि नवीन लागवडीचं पण तीच मत आहे तुमचं बाबा की नवीन रोपं लावले तर परत अजून तोच प्र- प्रादुर्भाव होणार, त्याच्यापेक्षा ही तीन पिकं चांगली.
हा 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 ते हा त्या हिशोबानंच आपण हे आता सुद्धा मोही तीच इच्छा आहे, पण मी म्हणलं तुमच्या मार्गदर्शनाने विचारावं.
हम्म. नाही, चार चौथं ठेवू शकता, चौथं पाचवं ठेवू शकता. फक्त एक गोष्ट करावी लागेल, थोडीशी स्वच्छता. हिचं पहिलं जास्त जे अवशेष पडलेलं आहे ते सगळं बाहेर काढावं लागेल त्याचं.
हा, ह्या वर्षी बाहेर काढू आपण, कारण आता
हा, सगळं. आणि मग जर केलं तर अजून फिरसे पहिले लागण्यासारखी बाग. आत्ता सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीची बाग आहे, म्हणजे कॅनोपी, रोपं, पानं, अंतर एकदम खास बसलेले. कारण अं, मला वाटतं आता वर्षानुवर्ष ह्यातच पडत आलेलं आहे ते सगळं.
हा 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 आता हे जी
ते आता एकदम कार्बनचं प्रमाण जमिनीत वाढलेलं आहे.
हे हे ज्या वेळेस सगळं आता हे बाग खाली झाला समजा सगळं, आपण काय करतो फक्त पानाचं मुंडकं छाटितो आणि हे डायरेक्ट कुजू देतो याला आणि पील राखितो.
हम्म, हम्म. हम्म. आणि खाली टाकतो देतो. हम्म.
आणि पील राखिताना पुन्हा एका साईडचं, आता हे इकडचं साईडला पील आलं तर आता इकडं आलं पाहिजे अशा हिशोबातलं, म्हणजे ते पि हा हा ते बी ते नियोजन करतो आणि सगळं सडितो जाग्यावर.
हा, दुसऱ्या अपोजिट साईडला पकडतो, विरुद्ध बाजूला पकडतो. हम्म.
याच्यात बाग गेली की कापायचं याला, मुंडकं छाटायचं आणि तुषार लावायचं आणि युरिया फेकायचं की हे लगेच ताबडतोब त्या त्या युरियानं यानं हे लगेच सडत आहे लगेच अर्जंटमध्ये एक दीड महिन्यामध्ये.
हम्म. हम्म. हो.
तर
तर एक अ, अंदाजे ह्या बागेला लागणीला किती रुपयापर्यंत खर्च आलता सुरुवातीला?
सुरुवात हा सुरुवातीचा जवळजवळ एक लाख रुपये जवळजवळ झालताच समजा.
सुरुवातीचा खर्च जास्त असेल पण किती आलता? आलता. आणि दुसऱ्या वर्षी?
दुसऱ्या वर्षी झिरोमध्ये, काहीच खर्च नाही, रुपया खर्च नाही, फक्त शेणखत टाकीत राहिलो.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्या वर्षी शेणखतच टाकलं, फक्त पंधरा पंधराच्या दोन बॅगा टाकल्या आपण ह्या एवढ्या बागेत, पंधरा पंधरा नाही का आर सी एफ, फक्त दोन बॅगा टाकल्या आणि त्याचाही उपयोग झाला नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते अजून दिसन बी आपलं हे इथं टाक, मी आज म्हणलं द्या टाकून कसं टाकायचं तसं, तर ते म्हणजे इथं टाकायचं आता तर ते बुडाला टाकून दिलं, म्हणजे मला तरी वाटतं उपयोग नाही झाला त्याचा <laughs> अशा हिशोबात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. तर हे सगळ्या व्यवस्थापनामध्ये आत्तापर्यंत म्हणजे असं वाटतंय तुम्हाला का बाबा केळी ही पीक इतर पिकापेक्षा किंवा तुमच्या इथल्या पद्धतीनुसार तुम्हाला किंवा शेतकऱ्यांना सुद्धा एक बाबा घर प्रपंच आर्थिक व्यवस्था चांगली शेतकऱ्याची सुधारवण्यासाठी उपयोग होतोय वाटतं का तुम्हाला?
हो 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 नाही नाही, नंबर एक पीक आहे हे.
हम्म.
आणि त्यातली त्या पिकं नंबर एक बाकीचे बी असतील, पण ते तुमचं जे रोप आहे हे हे इतकं विश्वासानं मी बऱ्याच शेतकऱ्याला जे केळी लावायचं म्हणलं की मी त्याला सांगत असतो किंवा तुम्ही हे रोप सांगा मागून घ्या, हे रोप लय क्वालिटी वेगळीच आहे, कारण मी बी केळी पाहिल्यात, पण अशा असा बाग मी त्याच्या पाहायला बोलितो त्याला की तुम्ही येऊन जा पाहून जा की आपला तिसऱ्यांदा माल आहे, काय क्वालिटी आहे, कसं आहे, ह्या रोपातच क्वालिटी, कारण शुद्ध बीजा पोटी <laughs> फळे रसाळ गोमाटी, जिथं बीज सुद्धा असतं तिथं कुठरोक बी चाललं तर तीन पिढ्या चार पिढ्या जशा शुद्ध <laughs> आहे का नाही?
हम्म. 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 फळे असतात. नाही, बरोबर आहे. ते वंश तसं त्या पद्धतीनंच ते गुणधर्म दाखवणार त्या पद्धतीचं, असा प्रकार आहे.
हा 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 हा
आणि खरंच आहे की काय म्हणजे फक्त शूटिंग काढतोय म्हणून तुम्ही इथे येऊन पण बघू शकता. एक तिसरं पीक मला सुद्धा तो ज्यावेळेस फोन झाला तुमचा माझा, तर म्हणलं तिसरं पीक ठेवलंय म्हणजे काहीतरी आहे, म्हणजे एकदम चांगल्या पद्धती.
हा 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 हा
बरं, ह्यात पण असं आहे का बाबा नुसतं आमचं रोप आहे म्हणून नाही, प्रत्यक्ष ही कष्ट करणारे हात आहेत, कष्ट करणारे शेतकरी आहेत आणि त्यांच्या ह्या सगळ्या कष्टाचा परिपाक असतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचं तीन तीन वर्ष चार चार वर्ष हे सगळ्या गोष्टी होणं.
हो हो.
आणि निव्वळच फक्त बाबा रोपांमध्ये क्वालिटी आहे किंवा नुसतं जमिनीचं काय किंवा वातावरण, हे सगळ्या गोष्टी शेतीत जुळून आल्या पाहिजेत. हवामान आहे, जमिनीची ताकद आहे, शेतकऱ्याचे कष्ट आहेत आणि मुळात तुमचं जी वाण आहे त्याच्यामधली जी क्षमता ताकद आहे, ह्या सगळ्या अशा चार गोष्टी आल्या तरच मग ही तुम्हाला असं तिसरं चौथं पीक बघायला मिळतं.
मला पण बरेच जण जे जुने परंपरानं केळी लावतात का ते मला म्हणले दुसऱ्यानं पण ठेवू नका तुम्ही, पण मी म्हणलं तसं नाही, ते बिया क्वालिटीच अशी आहे त्याच्यामध्ये एक नंबर की ठेवू शकतो ना, अनुभव बी येईल ना, अनुभव हा हा अनुभव घेतल्याशिवाय काय कळल.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर, ठेवू शकतो किंवा ताकद तुम्हाला लक्षात जाणवलं म्हणजे जाणवला जाणवलं पण आणि अनुभव स्वतः घेतल्याशिवाय काय काय काय
तर ते आता सध्या नुसते एक एक पीक घेऊनच मोडून टाकतात आणि आज आपल्या तिसऱ्या केळीकडे बघत येत ते.
मोडून टाक. आणि तो लय मोठा खर्च आहे, म्हणजे नुसती बाग मोडायलाच तुम्हाला सांभाळायचे डबल पैसे जातात, ते नीट करायला काय थोडे पैसे जाणार, वीस हजार तर पुरत नाहीत कुठले.
हा हा नीट करायला, हा बरोबर आहे, नवीन पीक
परत ते नवीन पीक आणणं, त्याचे सगळं आलं, परत पहिल्यापासून सगळं बाळणपण, हे सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये पांडुरंग महाराजांनी चांगल्या पद्धतीनं इथली बाग ही व्यवस्थापन केलेलं दिसते आणि ह्याचाच परिपाक म्हणून मी स- काही शेतकऱ्यांना ज्यांना पण बघायची असेल बाग किंवा ह्यांची एक सक्सेस स्टोरी यूट्यूबवर पण आहे, ती तुम्ही तिथून ही बघू शकता की बाबा काय व्यवस्थापन केलेलं आहे. आणि आज तिसऱ्या पिकाचे घड उभे आहेत. येणाऱ्या अजून माझ्यामते एक तीन चार महिन्यात तिथली बाग परत अजून हार्वेस्टिंग होईल आणि चौथं पीक सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. अशा पद्धतीचं नियोजन महाराज आता करायचं आपलं, चौथं बी आणि पाचवं बी.
हो, चौथं चौथं पीक पण घ्यायचं आपल्याला.
हा, असे काही आमच्या भागात आहेत एक सात आठ पिकं घेतलेली.
बर बर बर.
हो, तर मग आपण काय प्रयोग करू शकत नाही.
नाही नाही, आपण आता चौथा सुद्धा प्रयोग करणारच आहेत.
हो.
कारण आपला विषय एकच आहे की नवीन बाग लावायची त्यावेळेस खर्चाला काय हरकत नाही, जिथं खर्चा लावला तिथं दहा पैसे भेटणारच आहेत आपल्याला, बरोबर आहे.
हम्म हम्म भेटणारच आहे. हो.
पण डुकराचा एवढा त्रास आहे की आपण ते करू शकत नाही.
हम्म. मोठ्या बागाला काय प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, इथं डुकर आता मागच्या वेळेस काय झालं आपलं, ह्या दुसऱ्यांदा वाऱ्याचं प्रमाण वाढलं जरा, थोडंसं बिघाडेल वातावरण होतं, तर आपलं जवळपास आठशे झाड पडलं पडलं बरं का.
हम्म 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 हम्म
तर एक दिवसातच वार वारच तसं होतं ते भयान.
हम्म हम्म
मग आठशे झाड पडलं तर मी व्यापाऱ्याला फोन केला की बाबा ते काय असेल ते भावात झाडं तुम्ही घेऊन जा.
हम्म
ते म्हणले पडेल झाडं आम्हाला आता चलत नाही.
हम्म
मी म्हणलं ठीक आहे जाऊ दे, आता तुम्ही नेत नाहीत तर आता आमचं तरी झिरो मधलाच खेळ आहे, आम्हाला काय दुखत नाही त्या गोष्टीचं, आठशे पडलं काय आणि हजार पडलं काय.
हम्म हम्म हम्म. हजार पडलं काय. हं.
आणि मग मी म्हणलं जाऊ दे, ते ना नाही नेलं पण याचं खत तर बनन.
हम्म
आणि मग मी म्हणलं आता डुकरं इरीले त्रास देतात आपल्याला, तर डुकरालाच खाऊ द्या आता, आपल्याला दान एवढंच पुण्य करायचं का, मला लय त्रास देतात ना, खाऊ दे म्हणलं डुकराला.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
अहो त्या डुकरानं सुद्धा खाल्लं नाही ते.
<laughs>
आता ते डुकरं पण कदरली.
हा.
<laughs> म्हणजे आता
तर <laughs> म्हणजे नवीन असल्यावर देते त्यांना फक्त काय पाहिजे, एक नवीन रोप पाहिजे.
हा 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 नवीन नवीन
सुरुवातीच फक्त म्हणजे अं, त्याला रुजूच द्यायचं नाही त्यांना फक्त.
आता नवीन पण तिकडे तीन चार हजार झाड लावायचं होतं आपल्याला, पण ह्या डुकरामुळेच मी म्हणलं हे नियोजनच योग्य आहे.
हम्म, हम्म. नाही, हेच योग्य आहे. शेतकऱ्यांना मी खरं सांगू का, तुम्ही एकदा जर केळीचं रोप लावलं ना, चार पाच वेळा चांगल्या व्यवस्थापन फक्त चांगलं करा, ॲटोमॅटिक तुम्हाला पाच पाच पिकं बघायला.
हो
उगं विनाकारण दरवर्षी ते कापा रे, परत सगळी तयारी करा रे, म्हणजे प्रत्येक वेळेस, आणि ही परवडण्यासारखं नाही शेतकऱ्याला.
हो हो
आणि मुळात कसं आहे, ह्याचा दर किती लागतो काय लागतो ही फिक्स नसतं.
हो,
त्यामुळं तर कमीत कमी खर्चात बचत म्हणजे हीच फायदा झाला आपला, असा विषय.
हेच फायदा आहे.
त्यामुळं चार
आणि पुन्हा इतर पिकापेक्षा बी कमीत कमी दोन चार पटीनं तरी फायदा उत्पन्न भेटायला ना आपल्याला.
हम्म
इतर कोणतंही पीक लावू द्या, कोण कुठलंही पीक धरा, आमच्या भागातलं जे जे काय पिकं भुसार असतील किंवा फळबाग असन त्याच्यापेक्षा बी पुरवडायला लागलं ना हे आपल्याला.
हम्म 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 हम्म. शंभर टक्के
आज मोसंबीपेक्षा दोन पटीनं पुरवडायला लागलंय.
बरोबर.
मोसंबीची आवक, त्याचे भाव काय काय असतील ते त्याच्यापेक्षा पुरवडायला लागलं.
हम्म
म्हणून तर मी ते मनस्थिती अशी की यालाच पुन्हा राखू आपण, असं पुढचा विषय.
हम्म. नाही, पाच पिकं काय अडचण नाही. तुम्ही पाच अजून दोन पिकं तरी, ही तिसरं आहे ना, चौथं आणि पाचवं घ्यायला काहीच अडचण नाही. अशा पद्धतीचं नियोजन मी आता देईल तुम्हाला, काहीच अडचण नाही.
बर बर.
तर हे होते पांडुरंग अंजीराम कदम, गाव शिंगोना, तालुका परतूर, जिल्हा जालना इथले शेतकरी. नवीन केळीच्या बागेत नवीन घडासोबत यानंतर पण आपण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.